Oh, <music> आपल्या मुला मुलींच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल, मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे कार्य तुमचे सहकार्य आमचे लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस स्नेह संमेलन डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजेच माऊली मंगल कार्यालय तीही आता अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात भव्य दिव्य हॉल आकर्षक स्टेज व लाइटिंग विधिवत लग्न व साखरपुड्यासाठी विधी मंडप डायनिंग हॉल व प्रशस्त पार्किंग व्यवस्था हळदी कार्यक्रमापासून तर वधूवर वर कार्यालय सोडेपर्यंत संपूर्ण पॅकेजची सोय घ्या आनंद आता आपल्या सोहळ्याचा असंख्य सुविधा व वा निर्मळ वातावरणासह तसेच अगदी विनम्र सेवा बुकिंग सुरू मोजक्याच तारका शिल्लक आहेत एक विश्वासाच नात उत्कृष्ट सेवा म्हणजेच माऊली मंगल कार्यालय आमचा पत्ता नानस दुमाला तळेगाव नांदूर शिंगोटे रोड संपर्क नव्याण्णव बावीस एक्केचाळीस पंचावन्न अडुसष्ट तसेच एक्क्याण्णव बहात्तर सव्वीस झिरो चार बावीसात आहात विशेष करून ते काय शरद महाराज आहेत अजून आपले आवडी महाराज आहेत अजून अभिजात मारलं आहेत अभिजात सर्वांग परिपूर्ण आहे अष्ट तेव्हा काय म्हणतात अष्टपै पार। लुट नाही खेळाला नाही क्रिकेटची भाषे काय म्हणतात माल क्रिकेट खेळून आले तुम्ही मलाही आवडेल पण ते काय करतात

雨ій fitz wonder 雨 posterior 雨 Blake 雨 suspense 雨το 雨雨雨雨雨雨雨雨雨雨雨 해� हे देवा वरद करुणाकर हे देवा वरद करुणाकर हे देवा वरद करुणाकर हे देवा वरद करुणाकर